खेळाच्या मैदानावर ग्रामपंचायत कार्यालयाची इमारत बांधण्यास ग्रामस्थांचा विरोध. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन केली चौकशीची मागणी. देवणी तालुक्यातील बोळेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे बांधकाम बेकायदेशीररित्या होत असल्याची तक्रार बोळेगाव येथील ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे दिली आहे. ग्रामपंचायत कार्यालयाची इमारत जुनी झाल्यामुळे नवीन इमारतीच्या बांधकामास मंजुरी मिळाली असून ग्रामसेवक व ग्रामपंचायत सरपंच व सदस्य मनमानी कारभार करून ग्रामपंचायतीच्या मूळ ठिकाणी बांधकाम न करता ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोळेगावच्या मालकी व ताब्यातील जागेत करत आहेत. ग्रामपंचायत नमुना नंबर आठ अ ला शाळेच्या जागेची पन्नास बाय शंभर चौरस फूट अशी ग्रामपंचायतीच्या जागेची नोंद ही कोणत्याही कायदेशीर आधाराशिवाय केलेली आहे. त्यामुळे भविष्यात सदर शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मूलभूत व घटनात्मक अधिकारावर गदा येणार आहे. त्यामुळे शिव यांनी ग्रामपंचायत कार्यालयाचे स्थलांतर होऊन शालेय आवारात बांधकामाला सुरुवात करणारे कंत्राटदार, सरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांची चौकशी करावी. जुन्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या ठिकाणीच नवीन इमारत बांधकाम करण्याचा आदेश तात्काळ पारित करावा, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.